जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. आज थोडा आपण झूम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या जे काही अंदाज आहे त्या अंदाजाकडे वळूयात. राज्यामधली जी काही परिस्थिती आहे, वॉटर ड्रॉप सिस्टम आणि मोठ्या थेंबाचा किंवा मायक्रो थेंब म्हणजे लहान थेंबाचा जो काही पाऊस महाराष्ट्रात बरसतो आहे त्याचे जवळपास महाराष्ट्रामध्ये दोन तुकडे झालेले आहेत. एकीकडे जर आपण पाहिले नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, अकोला आणि हिंगोली ते नांदेड, तर छत्रपती संभाजीनगरच्या काही बहुतांश भागांमध्ये पाऊस हा एकसारखा बरसायला जी काही सुरुवात झालेली आहे, त्यामुळे बराचसा शेतकरी उघडण्याची वाट पाहतोय आणि बराचसा शेतकरी हा पाऊस आणखीन चांगला कसा पडेल याबाबतीत आपल्याला प्रश्न जो काही विचारतो आहे. आजच्या या शॉर्टकट व्हिडिओमध्ये एवढं सांगण्याचा प्रयत्न करेल की उघडण्या अगोदर बरसणार कुठे अजूनही चांगला आणि उघडणार आहे पण कशा पद्धतीनं उघडणार आहे यासाठी फक्त शेवटपर्यंत राहा. तर बघा, एकंदरीत जी काही परिस्थिती आहे महाराष्ट्राची आपण सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करूयात. सध्या नाशिकचेही सुद्धा बऱ्याचशा भागांचे आपण जर पाहिलं तर असे दोन विभाजन झालेलं आहे. साताऱ्यामधला पश्चिमेकडील भाग, पुण्याचा पश्चिमेकडील भाग, नाशिकचा पश्चिम आणि घाटमाथा एरिया या भागांमध्ये पाऊस हा खूप चांगला बरसलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा शिरपूर वगैरे भागांमध्ये चांगली अतिशय जोरदार ते रानं ओलसर राहून ठेवण्याचे जे काही प्रमाण आहे इथे सुद्धा शेतकरी वाट बघतो आहे. अकोला, अमरावतीमध्ये काही ठिकाणी दमदार तर काही ठिकाणी अतिशय जोरदार पाऊस हा झालेला आहे. त्यात नांदेडला सुद्धा बराचसा शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे. जालन्यामध्ये काही उत्तरेकडील भागांना शेतकरी पाऊस उघडण्याची देखील वाट पाहतो आहे, त्यामध्ये बुलढाण्याचा देखील समावेश आहे. पण जे काही जालन्यापासून दक्षिण भाग, नाशिक शिर्डीचा पूर्वेकडील भाग, अहिल्यादेवी नगर परिसर, सोलापूर आणि लातूरच्या आसपासचा जो काही भाग आहे या भागांना अजूनही पावसाची अपेक्षा आहे. तर आता मेन टॉपिकवरती येऊया. पहिला टॉपिक आहे पाऊस आणखीन कुठे कुठे पडणार आहे 9, 10 आणि 11 तारखेला. बघा, 9, 10 जी आहे ती या भागांमध्ये सर्वाधिक जास्त असणार आहे. त्यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूरचा समावेश आहे. पण तत्पूर्वी या भागांना जसं काही आता सध्या जी काही चालू आहे पेंडवणी, मध्यम, हलका जे काही असेल ते हे परभणीचा भाग, लातूरचा भाग, दक्षिण उत्तर भागामध्ये बुरबुर येणं, मायक्रोथेम असणं, अहिल्यादेवीनगर परिसराची देखील तीच परिस्थिती आहे. पण इथे सुद्धा काही भागांना खूप अशी अतिशय चांगल्या पद्धतीने देखील पाऊस पडतो आहे. पण इथे आपण सर्वदूर पाऊस सांगितलेला नव्हता, कारण की इथली जी कंडिशन आहे ही काही बंगालच्या उपसागरात HP pressure बनलेलं आहे. मागील एक 20 एक दिवस झाले असतील त्याला, 20-25 दिवस. पण ह्या हाय प्रेशरमुळे इथे फक्त घाटमाथ्यापर्यंत वाऱ्याची जी काही स्पीड आहे ह्या डोंगराळ पद्धतीमुळे थांबते आहे आणि पुणे नाशिकला पावसाची जी काही नोंद आहे ही पश्चिम भागापर्यंत चांगली होते आहे. पण इथून पुढे हे वारे ब्रेक लागत नाही, तो जोपर्यंत नांदेडचा पट्टा आहे यवतमाळपर्यंत ह्या पावसाचा प्रभाव हा जास्त राहतो. त्यामुळे ह्या भागामध्ये 80, 110, 120, कधी कधी तर खूप जास्त स्पीडने हे जे काही वारे किलोमीटर पर हाऊसने वाहतात, त्यामुळे ह्या मधल्या मैदानी पट्ट्यामध्ये पर्जन्य छायेचा रडार बनला जातोय, त्यामध्ये बीडचा देखील समावेश आहे. पण आता इथून पुढे काय होणार आहे, 9 आणि 10 तारखेला या भागामध्ये संततधार जी आहे ती अजून चांगली वाढणार आहे. म्हणजे एकंदरीत चित्र कशामुळे हे बदलतं आहे हे देखील पाहूयात. हा जे काही आपण पाहतोय हा अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया जो आहे हा 11 तारखेच्या नंतर थोडा उघडीपमध्ये जमा आहे, म्हणजे इथून उघडीप सुरू होणार आहे स्टार्टमध्ये. पण एक गोष्ट महत्त्वाची की 70% भागांना ही उघडीप जी आहे ही मिळणार आहे, कामे वगैरे करू देईल. पण इथे स्थानिक वातावरणाचा पाऊस जो आहे तो 30% भागांना स्थानिक लेवलला दिवस मावळता म्हणा किंवा संध्याकाळच्या पिरियडला म्हणा हा होत राहणार आहे. एकंदरीत ही झाली आता वर्धा, अकोला, अमरावतीची कंडिशन. त्याचबरोबर ह्या जळगाव, धुळे, मालेगावपर्यंत जालन्याची सुद्धा सेम कंडिशन आहे की इथे पाऊस हा 9 ते 10 जास्त आहे, कदाचित 11लाही काही ठिकाणी पडेल, पण इथे 11 पासून पुढे 12, 13 जे आहे वातावरण यामध्ये जो काही फरक पडणार आहे तो फरक म्हणजे इथे 70% उघाड कामे करण्यासाठी त्यामध्ये समाविष्ट नांदेडसुद्धा आहे, नांदेडचा भाग देखील यवतमाळपर्यंतचा आहे, हिंगोलीचा आणि वाशिमचा भाग याच्यामध्ये समावेश आहे. पण हे जे काही जालना परिसर आहे, शिर्डी, नाशिक जे काही परिसर आहे या भागांमध्ये वातावरणाची जी काही कंडिशन असेल ही कंडिशन या भागांना पुन्हा ॲक्टिव्ह होणार आहे. म्हणजे 11 तारखेला एक सूर्यदर्शनाचं इथे जसं सूर्यदर्शन होणार आहे तिथे इथे देखील सूर्यदर्शन होणार आहे. पण त्याचबरोबर इथे सूर्यदर्शनाबरोबरच हे हाय प्रेशरचं जे काही वारं आहे थोडं कमजोर व्हायला सुरुवात होते आहे. त्यामुळे इकडे येणारा जे काही बाष्प असेल हे पुण्याहून, साताऱ्याहून, सोलापूर, सांगली, लातूर या परिसरामध्ये परभणीसह ढगांचं आकार आणि गरमीचा जो काही चटका असेल इथे पाण्याचा जो काही थेंब आहे, सध्या जो पाण्याचा थेंब बरसतोय तो 0.5 एवढा आहे, म्हणजे मायक्रॉनमध्ये आहे, ज्याची जाडी जी आहे ती खूप अतिसूक्ष्म आहे, कपडे पण ओले होत नाही, वरची माती ओला व्हायला लागली, कुठे कुठे 10-5% भागांमध्ये पाण्याच्या एवढ्या थोडा ठोकर थेंब झाला, म्हणजे 2 mmचा आणि 3 mmचा, त्यामुळे कसं तरी पेंडवलता पाणी ह्या 2-3 सटकाऱ्यामध्ये होते. पण इथे काय होणार आहे, सूर्यदर्शन हे काही 11 जुलैला झाल्याच्या नंतर ह्या जुलैच्या काळामध्ये पाण्याचा जो काही थेंब आहे हा 5 mm पर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे काही भागांना जवळपास इथे आपण 70 जवळपास सर्वदूर सांगत नाहीये, 11 जुलैपासून इथे उघाड असताना इथे पाऊस राहू शकतो, कारण की ते उन्हाचा चटका आणि ढगांची जी काही रेलचेल आहे ती 60% भागांना स्थानिक वातावरणामध्ये करू शकते आणि 40% भागांना या सटकाऱ्यामधनं पेंडवलतं वातावरण देखील होऊ शकतं. म्हणजे एकंदरीत इथे पाऊस स्टॉप होतोय 70% भागांचा कामे करून देणारा, इथेही खानदेश आणि उत्तर जालन्याच्या भागांना देखील स्टॉप होते कामे करून देण्यासारखाचा, पण ह्या भागामध्ये कामे करायला सुद्धा पाणी नाहीये. पण इकडे जे वाऱ्याचे जे काही हाय प्रेशर बनलेलं आहे, MP कडे पाऊस जो जात होता तो आता कमजोर होत कमजोर होत इकडे खाली सरकण्याच्या अंदाजाकडे आहे. म्हणजे या लातूर, अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा, नांदेड पट्टा, परभणी, सोलापूर, सातारा या भागामध्ये सुद्धा ही जी काही कंडिशन आहे 60%ची ही घेण्याचा अंदाज आहे. हा गरमीमुळे हा अंदाज देतो आहे. आणि आता इथे 11, 12, 13 जो आहे इकडे भाग बदलत सारखा पाऊस पडणार आहे. कमीत कमी 60% भाग घेईल असा अंदाज यामध्ये व्यक्त करतोय. आणि 40% भागांना आज ऑलरेडी पाऊस तिथे झालेला आहे. 40% भागापैकी त्या भागांना पुन्हाही रिपीट घेईल, पण ढगांची मोठी संख्या वगैरे ह्या भागामध्ये होऊ शकते असा अंदाज आहे. आता थोडंसं जे काही आहे सांगायचं राहिलं आहे ते नाशिक वगैरे भागांमध्ये या भागांना पावसाचा जोर जो आहे तो 12 तारखेपासून ओसरेल. म्हणजे नाशिकचा जे काही इकडे भाग आहेत घाटमाथ्याचे त्यामध्ये सातारा कोल्हापूरचा देखील समावेश आहे. ओसरेल फक्त, पण जे काही तुमच्या भागाची कंटिन्युटी आहे ही एक दिवसाला दोन दिवसाला का होईना पाऊस हा निरंतर चालू राहणार आहे. ज्या दिवशी चांगली अशी उघाड मिळेल त्या दिवशी तुम्हाला हा अंदाज देण्यात येईल.